अलीकडच्या काही दिवसांपासून एक धक्कादायक बातमी सोशल मीडियावर फिरतीये की अमेरिकेच्या C I A या गुप्तहेर संस्थेने भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना मारण्याचा कट रचला होता, पण तो कट शेवटच्या क्षणी फेल झाला. आणि जर C I A खरंच इतकी शक्तिशाली आहे तर ती नेमकी करते तरी काय? आज आपण जाणून घेणार आहोत जगातील सर्वात मोठी गुप्त संघटना C I एचं खरं रूप, तिचा इतिहास, तिची ताकद, तिची काळी बाजू आणि ती देशांच्या राजकारणात किती खोलवर शिरली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही कहाणी फक्त अमेरिकेची नाही आहे, तर त्या सावल्यांची आहे ज्या कधीकधी संपूर्ण जगावर पडतात. आणि हो, जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदाच आला आहात तर लगेचच सबस्क्राईब करा. ही जगातील सर्वात गुप्त संस्था आहे. ती ब्लॅक बजेटवर चालते, परदेशी बँक खात्यांमधून आणि बनावट कंपन्यांमधून आपली ताकद बनवत असते. थंड युद्धाच्या काळात परदेशी नेत्यांना खाली खेचण्यापासून ते दहशतवादाविरुद्धच्या युद्धात अल्गोरिदम आणि ड्रोन वापरण्यापर्यंत C I A ही अमेरिकेची अंतिम शक्ती आहे. साल एकोणीसशे पंचेचाळीस. दुसरं महायुद्ध आगीच्या आणि राखेच्या समुद्रात संपत होतं. युरोप उद्ध्वस्त झाला होता आणि पॅसिफिक प्रदेश अणुबॉम्बच्या सावलीखाली जळत होता. जगातील शक्तीचा समतोल आता बदलणार होता. सोव्हिएट युनियनची रेड आर्मी युरोपच्या अर्ध्या खंडावर ताबा घेत होती. स्टॅलिनची पकड वॉर्सॉपासून ते बुकारेस्टपर्यंतच्या राजधानींवर घट्टच होत चालली होती आणि अमेरिकेसाठी ही अत्यंत धोक्याची बातमी होती. अमेरिकन सरकारला त्यावेळी सोव्हिएत काय योजना आखतायत याची जवळजवळ काहीच माहिती नव्हती. त्या काळात अमेरिकेकडे होती Office of Strategic Services, O S S. ही संस्था जी युद्धाच्या काळात सावल्यांमध्ये लढत होती, शत्रूंच्या मागील भागात एजंट पाठवत होती, नाझींच्या पुरवठा साखळ्या तोडत होती. पण ते सर्व ॲमेच्युअर्स होते, नवशिके. मॉस्कोचे गुप्तचर जाळे त्यांच्याभोवती चक्रे मारत होते. अगदी ब्रिटनची एम I six सुद्धा वॉशिंग्टनपासून आपले रहस्य लपवत होती. अमेरिका युद्ध जिंकत होते, पण औद्योगिक ताकद आणि लष्करी शक्तीच्या जोरावर, ना की गुप्त माहितीच्या सामर्थ्यावर. हॅरी ट्रुमन एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेतात. ऐतिहासिक कॅबिनेट रूमच्या आत उपराष्ट्रपती हॅरी एस ट्रुमन यांचे बत्तीसावे राष्ट्राध्यक्ष म्हणून मतदान घेण्याची शपथग्रहण होते. हे शपथग्रहण मुख्य न्यायमूर्ती हार्लन फिस्क स्टोलनने दिले. युद्ध संपल्यानंतर त्यांनी सुरुवातीला ओ एस एस बंद करण्याचा निर्णय घेतला, पण लवकरच त्यांना कळते की देशाला चांगल्या आणि मोठ्या गुप्तचर सेवेची गरज आहे आणि त्यामुळे वॉशिंग्टनच्या गल्लीरात एक नवी ठाम संकल्पना उभी राहते. राष्ट्राध्यक्ष अशी एक संस्था निर्माण करणार आहे जी अमेरिकेच्या इतिहासात अद्वितीय असेल. एक अशी संस्था जी संपूर्ण जगभरात शांतपणे एक युद्ध लढेल. एक कायमची शांततेच्या काळातील गुप्तचर संस्था. त्यांना ते सेंट्रल इंटेलिजन्स एजन्सी असं नाव देतात. त्यांचं काम ठरवले आहे: माहिती गोळा करणे, गुप्त ऑपरेशन्स करणे आणि आवश्यक असल्यास देशांच्या हितासाठी इतर राष्ट्रांच्या कामकाजात हस्तक्षेप करणे.
नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट, ज्यामुळे एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये सीआयएची निर्मिती झाली, हा घाईघाईचा आणि वादग्रस्त कायद्याचा भाग होता. या कायद्याने सीआयएला एक विस्तृत आणि अस्पष्ट अधिकार दिला, ज्यामुळे त्यांना नॅशनल सिक्युरिटी काउन्सिलच्या निर्देशानुसार इतर संबंधित कार्य करण्याची मुभा होती. हे शब्दांकन संस्था सुरू होतानाच तिला मोठी लवचिकता आणि ताकद प्रदान करत होते. दृष्टिकोन स्पष्ट होता: जगभरात एजंट्स आणि माहिती पुरवठादारांचं एक जाळं, सावरीवायूंसाठी कोवर्ट ॲक्शन टीम्स, सरकार खाली खेचण्यास सक्षम, परदेशी लोकमत घडवण्यासाठी प्रचार विभाग, अशी एक गुप्तचर संस्था जी थेट राष्ट्राध्यक्षांना उत्तरदायी असेल, न की काँग्रेसला आणि नाही जनतेला. पण यात एक अडथळा होता. अशी शक्ती टिकवण्यासाठी प्रचंड पैसा लागणार होता आणि जर हा पैसा उघडपणे मागितला असता तर असे अनेक प्रश्न विचारले गेले असते ज्यांची उत्तरं संस्थापकांकडे नव्हती. पण लवकरच अशी एक संधी येते जी सीआयएला जवळजवळ अमर्याद निधी मिळवून देणार होती. दुसऱ्या महायुद्धानंतर युरोप उद्ध्वस्त झाला होता. कोट्यावधी लोक बेघर, उपाशी आणि हताश झाले होते. जर मदत मिळाली नाही तर त्यांच्या दृष्टीने अराजकता आणि साम्यवाद हेच पर्याय आकर्षक वाटत होते. पण अमेरिका ते होऊ देणार नव्हती. राष्ट्रपती हॅरी ट्रुमन यांनी उत्तर दिलं ट्रुमन डॉक्ट्रिनच्या स्वरूपात. अमेरिका अशा सर्व स्वतंत्र राष्ट्रांना साथ देईल जी परकीय नियंत्रण आणि दडपशाही विरुद्ध लढत आहेत. यानंतर परराष्ट्र सचिव जॉर्ज मार्शल यांनी एक धाडसी योजना पुढे आणली, the marshal plan. हुकुमशाहीच्या बिया दुःख आणि युद्धात पेरल्या जातात. त्या गरिबी आणि संघर्षाच्या वाईट मातीतनं वाढतात. मार्शलने सोळा युरोपीय राष्ट्रांना आमंत्रित करून पॅरिस अहवाल तयार केला, ज्यामध्ये अमेरिकेने युरोपच्या अर्थव्यवस्थेच्या पुनर्निर्मितीसाठी मदत कार्यक्रमाची रूपरेषा मांडली. वॉशिंग्टनमध्ये काँग्रेस आणि अधिकाऱ्यांनी या योजनेच्या तपशिलांचा विचार सुरू केला. मार्शल म्हणाले, मला याबद्दल कोणतीही शंका नाही की जर आपण हे करण्याचा निर्णय घेतला तर आपण ते यशस्वीपणे करू शकतो आणि यात मला शंका नाही की संपूर्ण जगाचं भवितव्य आपल्या या प्रयत्नांवर अवलंबून आहे. चार वर्षात अमेरिकेने युरोपमध्ये तेरा अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त निधी ओतला. आजच्या मूल्यांनुसार जवळजवळ दीडशे अब्ज डॉलर्स. अधिकृतपणे हा पैसा अन्न, यंत्रसामग्री, इंधन आणि पायाभूत सुविधांसाठी वापरला गेला. मार्शल प्लॅनच्या सूक्ष्म तपशिलांमध्ये एक गुप्त करार लपला होता. या योजनेतील पाच टक्के निधी थेट सीआयएकडे वळवले गेले, जवळजवळ सहाशे पंच्याऐंशी मिलियन डॉलर्स. हा पैसा निवडणुकांवर प्रभाव टाकण्यासाठी, राजकारण्यांना लाच देण्यासाठी, अनुकूल कामगार संघटनांना निधी देण्यासाठी आणि युरोपभर प्रचार मोहिमा राबवण्यासाठी वापरला गेला. पण पैसा असणं म्हणजे यश मिळणं नव्हतं. सोव्हिएत आधीच खूप खोलवर रुजले होते. त्यांचे जाळे मजबूत आणि त्यांची नेटवर्क्स अत्यंत गुप्त होती. सीआयएकडे आता निधी होता, पण ही सावलीतली लढाई फक्त पैशांनी जिंकता येणार नव्हती. एकोणीसशे चाळीसच्या उत्तरार्धात सोव्हिएत केजीबी ही हेरगिरीच्या जगातली सुवर्ण संस्था मानली जात होती. त्यांचे जाळे युरोप, एशिया आणि अमेरिकेपर्यंत पसरले होते. दशकांदशकं त्यांनी विकसित केलेली व्यावसायिक कौशल्य, गुप्तता आणि निर्दयी शिस्त यांनी त्यांना जवळजवळ अछूत बनवले होते.
त्यांच्या तुलनेत CIA अजूनही एक नवशिका खेळाडू होती. सुरुवातीच्या ऑपरेशन्सपैकी एका मोहिमेत सीआयएने प्रशिक्षण दिलेल्या युक्रेनियन एजंटांची टीम सोव्हिएत ताब्यातील भागात पॅराशूटने उतरली. पण ही मोहीम अपयशी ठरणं अगदी निश्चित होतं, कारण या ऑपरेशनमधील एक मुख्य हँडलर सोव्हिएतसाठी गुप्त माहिती पुरवत होता, सर्व तपशील थेट केजीबीकडे पाठवत होता. काहीच दिवसात प्रत्येक एजंट मृत किंवा पकडला गेला. अपयश इतका व्यापक आणि सातत्याने होत होतं की ते फक्त दुर्भाग्य म्हणून समजता येत नव्हतं. CIA एका अंतर्गत अहवालानुसार घातकपणे भेदले गेले, फॅटली पेनेट्रेटेड अशी दोष दिले. परिणाम विनाशकारी होते. फक्त मिशन्स फसत नव्हते, तर सीआयएची प्रतिष्ठा इतकी ढासळली की नवीन एजंटांची भरती करणे जवळजवळ अशक्य झाले होते. त्या काळात वॉल्टर बेडेल स्मिथ हे सीआयएचे प्रमुख होते. सततच्या अपयशानंतर त्यांना भीती वाटत होती की ही संस्था एक ॲमेचर शो म्हणून इतिहासात दफन होईल आणि त्यांची स्वतःची प्रतिष्ठा त्याच्यासोबत नष्ट होईल. सीआयएला एक मोठा विजय हवा होता, असा जो व्हाईट हाऊस समोर त्यांची क्षमता सिद्ध करेल आणि शत्रूंच्या मनात भीती निर्माण करेल. आणि लवकरच ती संधी आली. पंतप्रधान मोहम्मद मोसद्देक यांनी आज आंग्ल इराणी तेल कंपनीविरुद्ध इराणचे दावे तयार करण्यासाठी एक समिती नेमली आहे. एकोणीसशे त्रेपन्न. इराण आता थंड युद्धाच्या नकाशाच्या मध्यभागी उभा होता. पंतप्रधान मोहम्मद मोसद्देक यांनी आंग्ल इराणी तेल कंपनीचं राष्ट्रीयकरण केलं, ज्यामुळे ब्रिटनचं तेलावरचं लाभदायक नियंत्रण संपलं. लंडन दशकांदशकं इराणच्या तेलसंपत्तीचा उपभोग घेत होतं आणि आता ते एका पंतप्रधानाला आपल्या आडं येऊ देणार नव्हते. म्हणून त्यांनी वॉशिंग्टनकडे मदतीसाठी हात पुढे केला. आशा होती की CIA मोसद्देकला हटवेल. वॉल्टर बेडेल स्मिथ यांनी योजनेला मान्यता दिली. या योजनेचं नाव ठेवले गेलं ऑपरेशन AJAX. या ऑपरेशनचं नेतृत्व करत होता असा माणूस जो कधीही बातम्यांच्या शीर्षकात दिसला नाही, CIA अधिकारी कर्मिट रोझवेल्ट ज्युनियर, अमेरिकन राष्ट्राध्यक्ष थिओडर रोझवेल्ट यांचा नातू. रोझवेल्ट सीआयएच्या एका मिलियन डॉलर्सपेक्षा जास्त निधीसह तेहरानात प्रवेश करतो. योजना जुनी पण प्रभावी. योग्य लोकांना लाच देणे, योग्य अफवा पसरवणे. संसद सदस्य खरेदी केले गेले. वृत्तपत्र संपादकांना पैसे देऊन मोसद्देकला भ्रष्ट हुकुमशहा म्हणून दाखवण्यात आलं. रेडिओ कार्यक्रमातून शहा समर्थक नागरिकांना उठावासाठी प्रोत्साहित करण्यात आलं. सुरुवातीच्या अपयशानंतर शहा लॉयल लष्करी अधिकारी एकत्र आले. टँक रस्त्यावर उतरले. मोसद्देक समर्थकांना विरोध करण्यासाठी गर्दीला पैसे देण्यात आले. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे त्रेपन्न रोजी सैनिकांनी पंतप्रधानांच्या निवासस्थानावर हल्ला केला. मोसद्देक बागेच्या भिंतीवरून पळून गेले, पण काही तासांतच पकडले गेले. त्यांच्या पतनानंतर इराणचे तेलक्षेत्र पुन्हा पाश्चिमात्य नियंत्रणाखाली आले. लँगलीमध्ये हा उठाव एक कलाकृती म्हणून गौरवला गेला, एक परफेक्ट गुप्त ऑपरेशन. मित्रांनो, अजून व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब केले नसेल तर आता लगेच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण पुढे आपण जाणार आहोत त्या सीआयएच्या मिशन्सकडे. जगातला सर्वात मोठा दहशतवादी ओसामा बिन लादेन, तोच ज्याने नऊ अकरा हल्ल्यानं संपूर्ण अमेरिकेला हादरवलं होतं. ज्यात सीआयएने ओसामा बिन लादेनला कसा मारलं हे सिनेमॅटिक पद्धतीने सांगितलं जाईल. पण आतापर्यंत एक माणूस असा आहे जो सीआयएच्या नजरेतून इतका काळ सुटत राहिला आहे, अगदी अत्याधुनिक ड्रोनसुद्धा त्याचं ठिकाण शोधू शकले नाहीत. नऊ अकरा नंतर जवळजवळ एक दशकभर ओसामा बिन लादेन हा जगातील सर्वात जास्त शोधला जाणारा माणूस होता.
इतिहासातील सर्वात भीषण दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार तो तोराबोरा येथे हातातून निसटतो, पाकिस्तानच्या आदिवासी प्रदेशात नाहीसा होतो आणि एका भूतासारखा गायब होतो. प्रत्येक धागा तुटतो, प्रत्येक ऑपरेशन निराशेने संपतं. मग दोन हजार दहामध्ये एक ब्रेक थ्रू मिळतो. एका संशयिताचा पाकिस्तान भर मागोवा घेतात आणि त्याला अबोटाबाद येथील उंच भिंती असलेल्या कंपाऊंडपर्यंत पोहोचवतात. फोन आणि इंटरनेटपासून पूर्णपणे वेगळं, अत्यंत कडक सुरक्षित बंदिस्त असलेलं ते ठिकाण CIA विश्लेषकांना खात्री पटवून देतं, हा बिन लादेनच आहे. त्याला ठार करण्याचं मिशन स्पष्ट आणि धोकादायक असतं. नेव्ही सील टीम सिक्स पाकिस्तानच्या हद्दीत परवानगीशिवाय शिरणार, कंपाऊंड फोडणार आणि लादेनला पकडणार किंवा ठार करणार. दोन मे दोन हजार अकरा रोजी काळोखाच्या आच्छादनाखाली ऑपरेशन सुरू होतं. सील्स खोली खोली शोध घेतात, काही मिनिटात संपूर्ण कंपाऊंड साफ करतात. तिसऱ्या मजल्यावर त्यांना बिन लादेन सापडतो. दोन गोळ्या आणि शोध संपतो. त्याचं शरीर ताब्यात घेऊन समुद्रात दफन केलं जातं. CIA साठी हे ऑपरेशन म्हणजे अंतिम न्याय ठरतो. वर्षानुवर्षांची संयमी पाळत, काळजीपूर्वक विश्लेषण आणि अखंड पाठपुरावा याचं फळ अखेर मिळालेलं असतं. पण बिन लादेनचा मृत्यू म्हणजे धोका संपला असं नाही. अल कायदा स्वतःला बदलतं, विभागलं जातं आणि पसरतं. दहशतवाद आता अधिक विकेंद्रित होतो, शोधायला कठीण बनतो. आता खरी लढाई म्हणजे हल्ले घडण्याआधीच थांबवण्याची. यासाठी मानवी स्रोत आणि ड्रोन यापेक्षा खूप पुढचं तंत्रज्ञान आवश्यक असतं. CIA ला एक कंपनी सापडते जी कदाचित त्यांच्यासाठी हा प्रश्न सोडवू शकेल. ही अशी एक स्टार्टअप असते जी अमेरिकेच्या इतिहासाची दिशा बदलून टाकणार असते आणि या स्टार्टअपच्या मागे असतो ॲलेक्स कार्प. ॲलेक्स कार्पचा जन्म फिलाडेल्फियामध्ये एका यू कुटुंबात होतो. त्याचे वडील बालरोग तज्ज्ञ असतात, आई एक कलाकार. तो सोशल थिअरीचं शिक्षण घेतो, फ्रँकफर्टहून पीएच डी मिळवतो आणि कधीही कल्पनाही करत नाही की तो एक स्पाय टेक कंपनी चालवेल. दोन हजार तीनमध्ये कार्प पेपलचा सहसंस्थापक पीटर थील सोबत हात मिळवणी करतो. थीलकडे एक कल्पना असते, जर सिलिकॉन व्हॅलीची शक्ती राष्ट्रीय सुरक्षेकडे वळवली तर काय होईल? जर सॉफ्टवेअर दहशतवाद्यांना शोधू शकलं जसं सर्च इंजिन वेबसाईट शोधतं. कार्प त्याच्या वेगळ्या विचारसरणीमुळे आणि तीव्र जिज्ञासेमुळे या कल्पनेसाठी परफेक्ट भागीदार ठरतो. दोघे मिळून तयार करतात पॅलंटियर, जे नाव घेतलं जातं टोल्किनच्या लॉर्ड ऑफ the रिंग्समधील सर्व पाहणाऱ्या दगडांवरून. CIA याचीही दखल घेते. आपल्या venture arm I N Q T E L मार्फत लँगी सुरुवातीपासूनच गुंतवणूक करते. पॅलंटियरचे अभियंते विश्लेषकांसोबत खांद्याला खांदा लावून काम करतात. आर्थिक व्यवहार, संवाद जाळं आणि हालचालींचे नमुने रिअल टाईममध्ये ट्रॅक करण्यासाठी साधनं अधिकाधिक सुधारतात. पॅलंटियरची खरी जादू म्हणजे डॉट्स कनेक्ट करण्याचं सामर्थ्य. ते सगळं गिळून टाकतं. फोन कॉल्स, प्रवासाच्या नोंदी, बँक व्यवहार, अगदी लाईव्ह ड्रोन फुटेजसुद्धा. आणि या सगळ्याला एकत्र विणून एक जिवंत नकाशा तयार करतं. आणि अचानक विश्लेषकांना दिसू लागतं ते अदृश्य जाळं. कोण कोणाशी जोडलेला आहे, पैसा कुठे जातोय आणि पुढचा हल्ला कुठे होऊ शकतो. CIA साठी हे पूर्ण खेळच बदलून टाकतं.
ऑपरेशन्स आता वेगाने चालतात. लक्ष्य काही महिन्यात नाही तर काही तासात सापडतात. दहशतवादी गट हल्ला करण्याआधीच मोडून काढले जातात. ड्रग कार्टेल्स त्यांची ओळख गमावतात. गर्दीच्या शहरांमधले सुरक्षित आश्रयस्थानंसुद्धा अशा पॅटर्न्समुळे उघड होतात जे कोणताही माणूस एकट्याने कधीही ओळखू शकला नसता. पॅलंटियरसोबत CIA फक्त धोक्यांना प्रतिसाद देत नाही, ती त्यांची पूर्वकल्पना करते. आता रणभूमी भौगोलिक सीमांनी ठरत नाही, ती माहितीने ठरते आणि ज्याकडे ती माहिती असते तोच जिंकतो. आज CIA अमेरिकेच्या इतिहासातील सर्वात मोठ्या क्लासिफाईड बजेट्सपैकी एकावर कार्य करते. अब्जावधी डॉलर सायबर ऑपरेशन्स, अत्याधुनिक पाळत, ए I assisted विश्लेषण आणि गुप्त कारवायांमध्ये ओतले जातात. ट्रम्प यांच्या सहीने झालेल्या कायद्यानुसार संरक्षण खर्च एक ट्रिलियन डॉलरच्या वर जाणार आहे, ज्यामध्ये नवकल्पना आणि इतर क्षमतांसाठी नवीन निधी राखीव आहे. कागदावर ध्येय तेच आहे, अमेरिकेला सुरक्षित ठेवणं. पण पडद्यामागे साधनं, पोहोच आणि ताकद या सर्वांचा स्तर एकोणीसशे सत्तेचाळीसमधील CIA ने कधी स्वप्नातही पाहिला नव्हता. अलीकडची लीक्स आणि अहवाल नव्या आक्रमक सायबर क्षमतांबद्दल, विस्तारित ड्रोन ऑपरेशन्सबद्दल आणि सिलिकॉन व्हॅलीसोबतच्या अधिक खोल भागीदारीबद्दल इशारा देतात. युक्रेनमधील युद्ध एक वळण ठरवत आहे. CIA पुन्हा एकदा प्रतिनिधी युद्धाच्या मध्यभागी आहे. गुप्त माहिती, लक्ष्य निर्धारण आणि युक्रेनियन ऑपरेटिव्हजना प्रशिक्षण पुरवण्यात गुंतलेली आहे. पण आता दुसरा स्पर्धी आणखी मोठा बनत चालला आहे, भारत. फक्त नक्कल करणारा म्हणून नव्हे, तर हायपरसॉनिक शस्त्र, A I surveillance, quantum communication या महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये तो आता आघाडीवर आहे. CIA ला ठाऊक आहे, भारताला कमी लेखणं म्हणजे चूक आहे. तंत्रज्ञान, हेरगिरी आणि जागतिक प्रभाव या सगळ्यात भारत जवळजवळ समकक्ष स्पर्धी ठरला आहे आणि डेमो अमेरिकेने अलीकडेच बांगलादेशमध्ये पाहिलाच आहे. आणि ही लढाई शीतयुद्धाची पुनरावृत्ती नसेल. भूतकाळाकडे पाहिलं तर CIA सगळं काही राहिलेली आहे. सॅबोटियर, किंग मेकर, इनोव्हेटर. तिने सरकारं उलवली, लोकांची हत्या केली आणि माहितीचं असं नियंत्रण केलं ज्याची बरोबरी जगातली कोणतीही संस्था करू शकली नाही. पण जग आता एका अत्यंत गुंतागुंतीच्या युगात प्रवेश करत आहे. माहिती क्षणार्धात पसरते, राजकीय विचारधारा रिअल टाईममध्ये भिडतात, लोकसंख्या बदल समाजांचं रूप बदलत आहेत. जागतिक व्यवस्था पूर्वीपेक्षा अधिक परस्पर संलग्न आणि अधिक नाजूक झालेली आहे. CIA आता या सगळ्यात अशा पद्धतीने कसोटीला लागणार आहे ज्याची तिने कधी कल्पनाही केली नव्हती. तर हा होता CIA चा अदृश्य गेम. तुम्हाला काय वाटतं, CIA खरंच जगावर राज्य करते का ही सगळी फक्त एक कथा आहे? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी रोचक आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण पुढच्या भागात आपण बोलणार आहोत CIA च्या विरोधात उभ्या राहिलेल्या काही गुप्त संघटनांबद्दल आणि त्या लढतींनी जग कसं बदललं ते समजून घेऊया. तोपर्यंत जय हिंद आणि भेटू पुढच्या व्हिडिओत.